प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
1985 पासून PL Lokhande मार्गावरला जो महानगरपालिका वार्ड आहे, मतदारसंघ आहे, तो सुमारे 40 वर्षांपेक्षा अधिक काळ हंडोरे घराण्याच्या ताब्यात राहिलेला आहे. मधातला 5 वर्षाचा काळ बाबासाहेब बनसोडे यांच्या रूपानं एक वेगळा उमेदवार तिथं निवडून आला होता. नाही म्हणाला ते देखील आंबेडकरी पक्षाचे नगरसेवक होते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया काही आठवले गटाचे तो निवडून आलेले नगरसेवक होते. परंतु मधली 35 वर्ष या चेंबूरच्या PL Lokhande मार्ग महानगरपालिकेच्या वार्डावरती, PL Lokhande मार्ग ज्योतीनगर हा जो भाग आहे त्यावरती चंद्रकांत हंडोरे यांच्या परिवाराचं अधिराज्य दिसून येते. चंद्रकांत हंडोरे यांनी लोकाभिमुख कामं केली, विकास कामं केली आणि म्हणून लोकांनी त्यांना सातत्यानं निवडून दिलं, यात काही वाद नाही. चंद्रकांत हंडोरेंनी मध्यंतरी एक ओबीसी वार्ड झाल्यावर या ठिकाणी कुंडलिक साबळे नावाच्या एक सर्वसामान्य रिक्षा चालकाला, मोलमजुरी करणाऱ्या व्यक्तीला नगरसेवक बनण्याची संधी दिली होती. कुंडलिक साबळे हे आता दिवंगत आहेत, कालकथित झालेले आहेत. त्यांच्या रूपानं चंद्रकांत हंडोरे यांच्या कुटुंबियांबाहेर एका व्यक्तीला संधी मिळाली होती. अन्यथा 1985 पासून 2025 पर्यंत PL Lokhande मार्ग ज्योतीनगर ह्या प्रभाग या वार्डामध्ये हंडोरे कुटुंबियांचं वर्चस्व, एक हाती सत्ता राहिलेली आहे. स्वतः चंद्रकांत हंडोरे हे 2004 2009 मध्ये ह्या चेंबूर मतदारसंघाचे आमदार सुद्धा निवडून आलेले आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सुद्धा राज्याचं प्रतिनिधित्व एक मंत्री म्हणून, जबाबदार मंत्री म्हणून केलेलं आहे. असा हा हंडोरे यांच्या घराण्याचा इतिहास त्या ठिकाणी असताना आता सुद्धा हंडोरे यांच्या घराण्यातील व्यक्ती या निवडणुकीमध्ये उभी राहून निवडून येईल असं बोलल्या जात असताना आरक्षण पडलं आणि त्यानुसार चंद्रकांत हंडोरे यांचा तो बालेकिल्ला आरक्षित झाला, ओबीसी समाजासाठी तो राखीव झाला. मग आता हंडोरे कुटुंबीय लढणार कुठून? ठीक आहे, त्या ठिकाणी हंडोरे कुटुंबीय अन्य कोणी ओबीसी कार्यकर्त्याला संधी देतील, परंतु हंडोरे कुटुंबियातील सदस्य हा लढणार कुठून, हा प्रश्न निर्माण झाला. परंतु हा प्रश्न सुद्धा निकाली निघण्याचा निकाली निघणार असं वाटतंय. कारण चंद्रकांत हंडोरे यांच्या पत्नी संगीताताई हंडोरे ज्या 2 वेळा नगरसेवक म्हणून राहिलेले आहे ह्या आधी, त्या स्वतः 2026 मधील महानगरपालिका निवडणुकांमध्ये उभ्या राहणार आहेत अशी चर्चा आमच्यापर्यंत आलेली आहे. आणि आम्हाला मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार संगीता हंडोरे यांचा वार्ड जरी आरक्षित झालाय, ओबीसी झाला तरी सुद्धा त्या लढणार, परंतु लाल डोंगर मधून. चेंबूरमध्ये लाल डोंगर हा एक भाग आहे आणि तो आंबेडकरी समाजाचा बालेकिल्ला आहे. या लाल डोंगर मधून अनेक आंबेडकरी कार्यकर्त्यांनी आजपर्यंत निष्ठेनं काम केलेलं आहे. आणि लाल डोंगर म्हटला की आंबेडकरी बालेकिल्ला आणि आंबेडकरी विचाराचा बालेकिल्ला म्हटलं की लाल डोंगर हे समीकरण आहे. त्यानुसार चंद्रकांत हंडोरे यांच्या पत्नी संगीता हंडोरे या लाल डोंगरमधून निवडणुकीला उभ्या राहणार आहे. लाल डोंगरमधून जर संगीता हंडोरे निवडणुकीला उभ्या राहिल्या तर निश्चितपणे यश त्यांना मिळणार अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. बघूया समीकरण जुळतात की नाही, चंद्रकांत हंडोरे यांच्या मनात काय चाललंय, संगीता हंडोरे खरोखर लाल डोंगरमधून उभ्या राहणार आहेत का आणि लाल डोंगरमधून त्या उभ्या राहिल्या तर त्यांच्या समोर प्रतिस्पर्धी कोण असणार आहे, या सगळ्या गोष्टींवरती आपलं बारकाईने लक्ष असणार आहे. त्यासाठी आपण पाहत रहा भीम पॅन्थर हे आपलं लाडकं क्रांतिवाहिनी. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.